Action reaction. आम्ही लोकांचे प्रश्न सोडवायला इकडे येतो, ते आम्ही सोडवणार.
नक्कीच, पण
मारामारी करण्याची जागा नाही, पण वैचारिक पद्धतीनं चर्चा होणं अपेक्षित आहे.
पण नाही बघा, आज शेवटी आम्ही विरोधी पक्षात आहोत. विरोधी पक्षाची संख्या जरी कमी असली तरी आमची अपेक्षा आहे की आम्ही ज्या लोकांचं प्रतिनिधित्व करतो त्यांचे प्रश्न सुद्धा आम्हाला सोडवता आले पाहिजेत. आणि आम्हाला हीच अपेक्षा आहे की बहुमताचं सरकार जरी असलं तरी ते विरोधी पक्षाच्या सगळ्या आमदारांचे जे काही विषय आहेत ते मार्गी लावतील, ही एक माफक अपेक्षा आहे.
एम पी एस सी परीक्षेमध्ये महिलांच्या प्रजनन क्षमतेबद्दल प्रश्न उपस्थित करण्यात आलाय.
धारावी संदर्भात धारावी संदर्भात ठाकरे धारावी संदर्भात उद्धव ठाकरे यांनी निर्णय घेतला, तो निर्णय आम्ही अ, लागू करत आहोत, अशा प्रकारे मुख्यमंत्री फडणवीस म्हणतात. कसं पाहताय त्यांनी अ, एकंदर अ, ठाकरे सरकारवर?
नाही बघा बघा भरपूर मुद्दे आहेत, संपूर्ण महाराष्ट्राच्या संदर्भातले आहेत, मुंबईच्या संदर्भातले आहेत. मी आज सगळ्यावर बोलणार नाही. तुम्ही मला एवढं विचारलं की आज पहिला दिवस कसा होता, मी त्या संदर्भात बोलतो. आणि बाकी आमचे जे सगळे महत्त्वाचे निर्णय आहेत, मी कधी काय मी काय पक्षाचा प्रवक्ता पण नाही आणि विधिमंडळाचा कुठला नेता वगैरे पण नाही. त्यामुळे आमचे विधिमंडळाचे तिन्ही पक्षातले गटनेते या संदर्भात बोलतो. Thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.